तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
उजनी धरण अजूनही प्लसच्या प्रतिक्षेतच, सव्वीस दिवसांत धरणात वाढले दहा TMC पाणी, धरणात उणे चाळीस टक्क्यांवरच. धरणात सध्या बेचाळीस TMC पाणी. उन्हाळ्यात उणे साठ टक्क्यांवर पोहोचलेले उजनी धरण आता उणे चाळीस टक्क्यांवर आले आहे. पावसाळा सुरू होऊनही अद्यापही समाधानकारक पाऊस झालेला नाही. तरीपण सात जूनपासून ते तीन जुलैपर्यंत उजनीत दहा TMC पाणी आल्याने धरणावर अवलंबून सर्व घटकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. उजनी धरणावर नगर, पुणे व सोलापूर जिल्ह्यातील बेचाळीस पाणीपुरवठा योजना अवलंबून आहेत. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील दीड लाख हेक्टरला उजनी धरणातील पाण्याचा विशेषतः उन्हाळ्यात आधार आहे. रब्बी जिल्ह्याची ओळख पुसून सोलापुरात खरिपाचे क्षेत्र वाढल्यात वाढण्यात उजनी धरणाचा मोठा वाटा आहे. राज्यातील सर्वाधिक साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून आता सोलापूरची ओळख झाली आहे. जिल्ह्यात ऊसाबरोबरच फळबागांचे क्षेत्र वाढत असल्याने उजनी धरणातील पाणीपातळीकडे सर्वांचेच लक्ष असते. दरम्यान सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी आता समांतर जलवाहिनीही टाकली जात असून त्याचे काम अंतिम टप्प्यावर आहे. त्यामुळे भीमा नदीतून दरवर्षी तीन चार वेळा सोडले जाणारे पाणी आता सोडावे लागणार नाही. त्यामुळे धरणातील ते पाणी शेतासाठी दिले जाऊ शकते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान अद्याप धरण प्लसमध्ये आलेले नसून त्यासाठी धरण क्षेत्रात मोठ्या पावसाची आवश्यकता आहे.